सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
समाजातील अनिष्ट प्रथा निर्मूलनासाठी जादूटोणा विरोधी कायदा उपयोगी राहुल थोरात. पोलीस प्रशिक्षण केंद्र तुर्ची येथे व्याख्यान. समाजात असणाऱ्या अनेक अघोरी अनिष्ट प्रथा या समाजाच्या प्रगतीच्या आड येतात. या अघोरी प्रथेमुळे अनेकांचे शोषण होते. अघोरी प्रथांना प्रतिबंध घालणारा जादूटोणा विरोधी कायदा महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार तेरा साली केला आहे. या कायद्याचा प्रभावी वापर करून समाजातील अघोरी अनिष्ट प्रथांचे निर्मूलन करणे शक्य आहे, असे प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पूर्णवेळ कार्यकर्ते राहुल थोरात यांनी केले. ते आज तुर्ची पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे बोलत होते. यावेळी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे उपप्राचार्य सुनील शेटे, पोलीस निरीक्षक अश्विनी गोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली कोरे आणि सातशे होमगार्ड प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. थोरात पुढे म्हणाले की करणी, भाणामती, नवसाच्या नावाने होणारी पशुहत्या, गुप्तधनाचे आमिष, तथाकथित चमत्काराचा दावा अशा अनेक अघोरी आणि अनिष्ट प्रथांच्या विरोधात प्रबोधन करणे हा मार्ग आहेच, पण त्याचबरोबर कायद्याचा वापर झाला तर अशा प्रथा समाजातून लवकर हद्दपार होतील. समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी हे होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यावेळी चमत्कारांचे प्रात्यक्षिक अनिस कार्यकर्ते नानासाहेब पिसे यांनी करून दाखवले. या कार्यक्रमास अनिसचे कार्यकर्ते वासुदेव गुरव, अमर खोत उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.